माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज लक्ष्मी जागर, लक्ष्मीचे गाणे. ओटी भरता भरता झाली मला घाई, ओटी भरता भरता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई, वेड जीवाला लावून चालली लक्ष्मी ग आई. ओटी भरता भरता झाली मला घाई, ओटी भरता भरता झाली मला घाई, वेड जीवाला लावून चालली लक्ष्मी ग आई. रंगीत पाना फुलांनी सजविला मकर, रंगीत पान फुलांनी सजविला मकर, शुभ कलस आई ठेवला भरून, शुभ कलस आई ठेवला भरून. पाय तुझे धुता धुता झाली मला घाई, पाय धुता धुता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. ओटी भरता भरता झाली मला घाई, ओटी भरता भरता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई, वेड जीवाला लावून गेली लक्ष्मी ग आई. हिरवी ग साडी हिरवी ग चोळी दिसे तुला खुलून, हिरवी साडी हिरवी चोळी दिसे तुला खुलून. सौभाग्याचा मान हळदी कुंकवाचं लेण, सौभाग्याचा मान हळदी कुंकवाचं लेण. शृंगार करता करता झाले मला घाई, शृंगार करता करता झाले मला घाई, ओटी भरता भरता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. 16 भाज्या 16 चटण्या तुझ्या करते आवडीच्या, 16 भाज्या 16 चटण्या तुझ्या ग आवडीच्या. पुरणपोळी वाढली ताटी वाटी चांदीच्या, पुरणपोळी वाढली चांदीच्या ताटी वाटीच्या. अंबोली कथलेची वार्ता झाली मला घाई, अंबोली कथली वार्ता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेले लक्ष्मी ग आई, वेड जीवाला लावून चालली लक्ष्मी ग आई, वेड जीवाला लावून चालली लक्ष्मी ग आई. ओटी भरता भरता झाली मला घाई, ओटी भरता भरता झाली मला घाई, वेड जीवाला लावून चालली लक्ष्मी ग आई, वेड जीवाला लावून चालली लक्ष्मी ग आई, वेड जीवाला लावून चालली लक्ष्मी ग आई. लक्ष्मी माता की जय, धनई पुणे माता की जय.